धारगळ भागात राष्ट्रीय महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम करणाऱ्या एम व्ही आर कंपनीच्या गचाळ कामामुळं अनेक निष्पाप नागरिकांचा बळी गेला. पण त्याला मोकाट सोडल्याचा परिणाम आता पर्वरीतील कामात दिसू लागलाय. सर्व्हिस रोडच्या नावाखाली खडी आणि त्यावर रेती टाकून पाणी शिंपडून बगलमार्ग तयार करण्यात आलेत. हे बगलमार्ग म्हणजे मृत्यूचे जबडे बनले आहेत. बारा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास तर या निसरड्या बगलमार्गावर दुचाक्या घसरून साधारण पाच जणांच्या हातापायाची सालपाटं निघाली आहेत. आता इथं नरबळी जाण्याआधीच सरकार Rajendra Singh Bamboo Infra Private Limited या कंपनीचे कान पिरगळेल का, असा प्रश्न चालकांमधून विचारला जातोय. पर्वरी भागातून दररोज किमान चाळीस हजार वाहनांची ये जा असते. पणजीशी उत्तर गोव्याला जोडणारा हा एकमेव महत्त्वाचा महामार्ग आहे. याच भागातील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या उद्देशानं पाच पूर्णांक पंधरा किलोमीटर लांबीच्या सहा पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉर अर्थात उड्डाणपुलाचं बांधकाम सुरू करण्यात आलं आहे. हे काम राजस्थान स्थित Rajendra Singh Bamboo Infra Private Limited या कंपनीला तीनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या बोलीवर देण्यात आलं आहे. हा पूल एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण होणार आहे. त्यामुळं पुढील दोन वर्षांसाठी या भागात चांगले सर्व्हिस रोड बांधणे गरजेचे आहे. मात्र काम सुरू होऊन सहा महिन्यात बारा खांब उभारले तरी कुठंही चांगला सर्व्हिस रोड उभारण्यात आलेला नाहीये. इथल्या वाहतुकीचं योग्य प्रकारे नियोजन केलेलं नसल्यानं ठिकठिकाणी वाहनांची कोंडी झालेली दिसून येते. तसंच ज्या ठिकाणी रस्ते वळवण्यात आले आहेत तिथं दिशादर्शक फलक नसल्यानं वाहन चालकांना मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. गर्दीच्या वेळी तर लोकांचे बरेच हाल होत आहेत. इथले सर्व्हिस रोड हॉटमिक्स करण्यात आलेले नाहीयेत. केवळ रस्त्याच्या बाजूला सिमेंट आणि खडी घालून वाहनांसाठी रस्ता तयार करण्यात आला आहे. त्यात धूळ उडू नये म्हणून त्यावर पाण्याचा मारा केला जातोय. परिणामी हे रस्ते निसरडे बनलेत. या रस्त्यांवर दुचाक्या घसरून अपघात होऊ लागलेत. बारा नोव्हेंबर रोजी मॉल दी गोवासमोरच सकाळी धावपळीच्या वेळेत तीन दुचाक्या घसरून पडल्या. यात पाच जणांच्या हातापायाची सालपाटं निघाली. यामध्ये एका महिलेचाही समावेश होता. दरम्यान पुलाचं काम सुरू करण्यापूर्वी योग्य नियोजन करून एक आराखडा तयार करून बगल रस्ता तयार करून वाहतूक सुरू ठेवली असती तर असे प्रकार घडले नसते. अजूनही वेळ गेलेली नाही. नरबळी जाण्याआधीच इथली वाहतूक व्यवस्था सुधारावी अशी मागणी चालकांमधून होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.